तर माझ्या हिताचं काय ह्याचा विचार आम्ही का नाही केला? आम्ही करतो ना बाबू की माझ्या मुलांनी शिकलं पाहिजे, माझ्या मुलांना चांगली नोकरी मिळाली पाहिजे, मला प्रमोशन मिळालं पाहिजे. हे हिताचे मार्ग नाही आहेत, हे अनहिताचे नक्कीच नाही आहेत, हे वाईट नाहीच विचार आहेत. पण ह्याच्यामध्ये तुमच्या हातात काय आहे? जास्तीत जास्त श्रम करणं आहे, बस तेवढंच. पण डायरेक्टली मी स्वतःच काय कुठल्या ज्या मार्गाने हित करू शकतो, डायरेक्टली म्हणजे प्रत्यक्षरित्या मी माझं स्वतः स्वहित स्वतः साधू शकतो, करू शकतो, ते मार्गच खरे आपल्या हातात असतात ना. कोणाच्या जाणार माझं प्रमोशन अवलंबून असेल, काही पैसे देण्यावर अवलंबून असेल, काही काही असेल तर ते माझ्या हातात नाही आहे. मग माझ्या हातात माझं हित जेवढं आहे ना त्याचा विचार केला पाहिजे की मी स्वतः माझं हित काय करू शकतो, ही पहिली महत्वाची गोष्ट. आणि त्याची पहिल्यात महत्वाची गोष्ट असायला लागते म्हणजे की सगळ्यात मोठा सिद्धांत लक्षात ठेवा, लोकांनी तुमच्याशी जसं वागावं असं तुम्हाला वाटतं तसं तुम्ही लोकांशी वागलं पाहिजे. तुम्हाला वाटतं बाकीच्या लोकांनी माझ्याशी गोडीने वागावं तर तुम्हाला गोड बोलता आलं पाहिजे. बाकीच्या लोकांनी मदत करायचं वाटत असेल तर तुम्ही लोकांना मदत केली पाहिजे. तुम्हाला वाटतं की माझ्या डोक्याला शांती पाहिजे तर तुम्ही लोकांना शांती दिली पाहिजे. तुम्ही लोकांना अशांती देणार आणि लोकांनी तुम्हाला का म्हणून शांती द्यावी, शक्यच नाही. आणि तुम्ही बॉस असाल तर घाबरून तुमच्यापुढे गप्प राहतील, पण अशांती निर्माण करणारच नाही. जसं आपल्याला एक्सपेक्टेड आहे रिॲक्शन तशीच रिॲक्शन, तशीच ॲक्शन आपल्याला करता आले पाहिजे. आलं लक्षामध्ये? तुम्ही ज्या 10 माणसांना मदत केलीत ती 10 माणसं तुम्हाला एखाद्या जराही मदत करणार नाही, पण देवाच्या कृपेने तुमच्या परमात्म्याच्याकडे न्याय असल्यामुळे दुसरी 10 नाही 100 माणसं तयार होती तुम्हाला मदत करण्यासाठी. आम्हाला शांती हवी आहे तर आम्ही शांती द्यायला शिकलं पाहिजे लोकांना.